हे गाईज, कशा आहात सर्वजण? होप सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर बघा, बघू शकता मित्रांनो, मी आत्ताच जस्ट आमच्या इथून पण आले आणि गावात पण गेली होती. तर बघा, मिरवणूक करून आले, 11 वाजत आले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज मस्तपैकी पार पाडली आणि खूप म्हणजे खूप इतका एन्जॉय केला मी, काय सांगू तुम्हाला, एकदम मनसोक्त नाचली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिवशी मी एकदम मोकळी झाली होती नाचण्यासाठी. तर मला खूप आवडले. परमपूज्य महामानव बोधिसत्व मूकनायक क्रांतिकारी अर्थशास्त्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती होती. तर अतिशय सुंदर पार पडली ती जयंती. मला तर इतकी जास्त आवडली आणि इतकी मज्जा आली ना, फुल धमाल केलेली मी. तर तुम्हाला तो ब्लॉग नक्की बघायला भेटणार आहे, तर तुम्ही तो ब्लॉग बघा आणि खूप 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 मनापासून प्रेम द्या. कशी वाटली, मी कसा ना डान्स केला ते पण सांगा. अगदी मनसोक्त नाचले. तर चला आता मस्तपैकी मी हे होते, फ्रेश होते, मग नंतर आपण बोलू. तर जय भीम, जय बुद्ध बुद्ध, शुभरात्र. ओके, बाय, टेक केअर, काळजी घ्या आपापली.